सूत्र एकशे एकावन्न. विरक्तो विषयद्वेष्टा रागी विषयलोलुपः ग्रह मोक्षविहीनस्तु न विरक्तो न रागवान. विषयांचा द्वेष करणारा माणूस विरक्त आहे, विषयलोलुप आसक्त आहे. जो ग्रहण आणि त्याग या दोन्हीतून मुक्त आहे तो विरक्तही नाही आणि आसक्तसुद्धा नाही. नाथ सांगतात, विषयांबद्दल वाटणारी ओढ, कल म्हणजे आसक्ती. ती कधीच संतुष्ट होत नाही. एका आसक्तीची पूर्ती नव्या आसक्तीला जन्म देते. माणूस ह्या शृंखलेतून सहजी मुक्त होत नाही. ज्ञानाअभावी माणूस आसक्तीपूर्तीतच सुख मानत जातो आणि तसं घडलं नाही की दुःखी होत राहतो. त्याचं मन सुखदुःखाच्या हिंदोळ्यावर झुलत राहतं, अशांत राहतं. विषयासक्त माणूस विषयपूर्तीसाठी काहीही करू शकतो. जनामनाची लज्जा आणि भय न बाळगता तो मनपूत वर्तन करतो. ह्या उलट विरक्त माणूस ह्या सगळ्या विषयांचा त्याग करतो. मात्र ह्या त्याग करण्यातही सूक्ष्म अहंकार शेष असतो. त्याचं मन सतत त्याग करण्यात गुंतलेलं असतं. विषयांपासून जाणीवपूर्वक बाजूला राहण्यात गुंतलेलं असतं. आपल्याला कशाबद्दल आसक्ती तर वाटणार नाही ना, याचं भय त्याच्या मनात असतं. सतत दक्ष आणि सावध राहावं लागतं. त्यातच मनाची शक्ती आणि शांती खर्ची पडते. म्हणजे भोगी जितका अशांत असतो तितकाच त्यागीही अशांत असू शकतो. मात्र आत्मज्ञानी साक्षी होतो. भोग आणि त्याग, संसार आणि संन्यास, आसक्ती आणि विरक्ती ह्या द्वंद्वांपासून मुक्त असतो. द्वंद्व नाही म्हणून मन शांत आणि स्थिर असतं. आसक्तींपासून सहज निवृत्ती हीच खरी मुक्ती, हाच खरा मोक्ष असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी पुन्हा पुन्हा सांगत आहेत. मोक्ष हे स्थान नसून मनाची स्थिती आहे हे लक्षात घ्यायला हवं.